नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की पोलीस भरती. आता लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती डिक्लेअर झालेली आहे. डिक्लेअर म्हणजे एक आपण प्रस्ताव दिलेला आहे. आता जे हिवाळी अधिवेशन झालं त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या 13,560 पदांची जी काही भरती आहे त्याच्याबद्दल प्रस्ताव मांडलेला आहे ऑलरेडी. म्हणजे लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये ही भरती सुरू होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती पोलीस भरतीबद्दल खूप मोठी प्लेलिस्ट आहे, जवळजवळ 50 पेक्षाही जास्त व्हिडिओ आहेत. त्यामध्ये डॉक्युमेंट्स कसे काढायचे, डाएट कसा घ्यायचा, रनिंग कशी करायची, सगळ्याबद्दल टोटल व्हिडिओ आहेत. जुने सुद्धा आहेत आणि नवीन सुद्धा येणार आहेत मित्रांनो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो या टॉपिकवरती आहे की जे महिला आहेत किंवा ज्या काही स्त्रिया आहेत, ज्या मुली आहेत, त्यांना पोलीस भरती कशी करता येते किंवा मित्रांनो त्यासाठी ज्या विवाहित महिला आहेत त्यांच्यासाठी कोणकोणते वेगवेगळे डॉक्युमेंट लागतात याच्याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो पोलीस भरतीचा जर विचार केला तर याच्यामध्ये तुम्हाला काय असणार आहे, तर फिजिकल असणार आहे, त्यानंतर तुमची लेखी असणार आहे, त्यानंतर तुमचं मेडिकल असणार आहे, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंटेशन. या सगळ्या गोष्टी तुम्ही जेव्हा पार करता त्या पार केल्यानंतर तुम्हाला एक ट्रेनिंगला जावं लागतं आणि ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्ही एक पोलीस म्हणून संबोधले जाता. हे सगळ्यांना प्रत्येकी माहिती आहे. तर मुलींसाठी विवाहित असू द्या किंवा अविवाहित असू द्या, जर आपण पात्रता पाहिली मित्रांनो तर तुमचं वय जे आहे ते 18 ते 28 असणं ओपन कॅटेगरीसाठी आहे आणि कास्टमध्ये जर असाल तुमचं 18 ते 33 वय असणे तर गरजेचं आहे. हे झाली पहिली अट. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण जर अट पाहिली मित्रांनो, तुमची हाईटची आहे. हाईट तुम्हाला एक मिनिमम 155 सेंटीमीटर असणे तर गरजेचं आहे. बाकी तुमची जर हाईट कितीही असली त्यामध्ये कोणतंही बंधन नाहीये, फक्त 155 सेंटीमीटरपेक्षा जास्त असणं इथं गरजेचं आहे. वजनाचा जर विचार केला मित्रांनो तर वजन बऱ्यापैकी मुलींमध्ये कधी कधी कमी भरतं, त्याच्यामुळे वजन तुम्हाला मी सांगतो एक हाईटनुसार तुमचं वजन असणं इथं गरजेचं आहे. म्हणजेच मोटामोटी 55 पेक्षाही तुमचं वजन, जसं तुमची हाईट 155 आहे तर तुमचं वजन तुमची हाईट जर 155 आहे तर तुमचं वजन सुद्धा 55 पेक्षा जास्त असणं तर गरजेचं आहे. जेवढं तुमची हाईट त्याच्या शेवटचे दोन आकडे आहेत तेवढं तुमचं वजन असं आपण एक धरून चालू. हे झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट त्यानंतर मेडिकल नॉर्मल असतं, मेडिकलबद्दल वेगळे व्हिडिओ येतीलच मित्रांनो आपल्या चॅनलवरती. आणि डॉक्युमेंटचा जर विचार केला, आता पोलीस भरतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट असेल, जसं आपलं लेखी असेल, जसं आपलं फिजिकल असेल, आपलं मेडिकल असेल, त्याचनुसार डॉक्युमेंट सुद्धा खूप महत्त्वाचा पार्ट येतो. कारण की सगळ्या गोष्टी आपल्या परफेक्ट जरी असल्या तरी कुठेतरी आपलं एखादं डॉक्युमेंट राहतं आणि तिथेच आपली पोलीस भरती थांबली जाते. त्याच्यामध्ये डॉक्युमेंटचा विचार केला तर सगळ्यात पहिले तुमचं म्हणजे काय, जन्माचा दाखला, एज, डोमासाईल, तुमचं नॅशनॅलिटी डोमासाईल, त्याच्यानंतर तुमचे 10वी 12वीचे जेवढेही सर्टिफिकेट आहेत ते सगळे, MSCITचे सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमचं रहिवासी दाखला जो असेल तो, कॅरेक्टर सर्टिफिकेट, त्याच्यानंतर अशा प्रकारचे भरपूर असे सर्टिफिकेट जे जेवढे मॅक्झिमम तुमचे सर्टिफिकेट आहेत ते सगळे तुम्हाला घेऊन यायचे आहेत. बाकी सर्टिफिकेटचा वेगळा एक व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याच्यामध्ये कोणकोणती काळजी घ्यायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जवळ ठेवायच्यात. ह्या झालं अविवाहित मुलींसाठी. आता विवाहित मुलींसाठी जसं आपला टॉपिक होता मित्रांनो, तर विवाहित मुलींसाठी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हाही तुम्ही विवाहित असाल समजा आणि अजूनपर्यंत तुम्ही जर मॅरेज सर्टिफिकेट काढलं नसेल, सगळ्यात आधी तुम्हाला जर पोलीस भरती करायची असेल, अजून भरती डिक्लेअर झाली नाहीये, त्याच्या आधीच तुम्ही या सगळ्या गोष्टी करून घ्या, तरच तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट काढायचं आहे. बऱ्यापैकी ही लाडकी बहीण योजना आल्यामुळे मॅक्झिमम स्त्रियांकडे मॅरेज सर्टिफिकेट असणार आहे का, तर असणार आहे. मॅरेज सर्टिफिकेट काढायचं आहे. मॅरेज सर्टिफिकेटनुसार तुमचे बाकीचे जे काही डॉक्युमेंट आहेत, मॅक्झिमम डॉक्युमेंट मी म्हणतोय, जे तुम्ही लग्नाआधी काढले असतील, समजा तुमचं डोमासाईल असेल, तुमची कास्ट सर्टिफिकेट असेल, एनी अदर तुमचं जे काही सर्टिफिकेट असतील लग्ना अगोदर ज्यांच्यात नाव चेंज करणं अशक्य आहे ते असू द्यात, परंतु तुमचं जर जसं आधार कार्ड झालं, आधार कार्डला तुम्हाला नाव चेंज करता येतं, ते तुमच्या लग्नाच्या नंतरचं नाव असेल ते तुम्हाला घेऊन घ्यायचं आहे. पॅन कार्डमध्ये नाव चेंज करता येतं, रहिवासी दाखल्यामध्ये तुमचं नाव चेंज करता येतं, तर जे जिथेही पॉसिबल आहे तुमचं नाव चेंज करणं, ते मॅरेज सर्टिफिकेट लावून तुम्हाला ते नाव चेंज करून घ्यायचं आहे. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे काय, तुम्हाला ॲफिडेव्हिट सुद्धा करायचं आहे आणि गॅजेट सुद्धा करायचं आहे. ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तुमचं नावात बदल जो आहे तो तुम्हाला गॅजेटनुसार करावा लागणार आहे, ते सुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे, तरच तुम्ही याच्यामध्ये फायदेशीर ठराल. तर कारण कधी कधी काय होतं, सगळ्या गोष्टी तुमच्या परफेक्ट असतात, परंतु गॅजेट नसतं आणि गॅजेट नसल्यामुळे तुम्हाला कुठेतरी म्हणजे कधी कधी पास पण होऊन जाता, परंतु कधी कधी काय होतं की आपण म्हणतो ना वेळच चुकीची आहे, ती वेळ चुकीची जर आली तर एखादं डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला पोलीस भरतीमधून साईडला केलं जाऊ शकतं. ह्या झाल्या बेसिक गोष्टी. नेक्स्ट अजून एक डाऊट असतो मित्रांनो, मला व्हॉट्सअपवरती, मला इंस्टाग्रामवरती, मला अजून फेसबुकवरती खूप साऱ्या मुलींचे मेसेजसुद्धा आले की समजा आपण भरती करतोय आणि भरती करताना तुम्ही पूर्णपणे भरती झालात, ट्रेनिंग पिरियडसाठी 1 ते 2 महिन्याचा कालावधी असतो, त्या दरम्यान जर प्रेग्नेन्सी वगैरे अशा गोष्टी जर आल्या तर मित्रांनो त्या काळात काय होतं, मुलींना नेक्स्ट बॅचमध्ये ट्रेनिंगसाठी बोलावलं जातं. असं नाही की तुम्ही भरतीमध्ये बाद होता, पण तुम्हाला नेक्स्ट बॅचमध्ये बोलावलं जातं. जेव्हाही तुम्ही मेडिकली फिट असाल त्यावेळी तुम्हाला त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये बोलवलं जातं. त्यामुळे असे कोणतेही टेन्शन घ्यायची गरज नाही विवाहित महिलांसाठी की समजा तुम्ही पोलीस भरती केली आणि कुठेतरी मेडिकल कंडिशन तुमची खराब झाली तर तुम्हाला बाद करता येईल असं काहीही नाही आहे. तुमची मेडिकल कंडिशन जेव्हाही फिट होईल तेव्हाही तुम्हाला तिथे बोलवलं जातं. मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. आवडली असली मित्रांनो नक्कीच लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.